भरपूर अशा या तोफा आपल्याला या किल्ल्यावर दिसतील. असंच या सिमेंटच्या रोडने आलेलो आहोत. नमस्कार मित्रांनो, रणजित बर्गे युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे आणि आज आहोत आपण कोरलई या किल्ल्यावर, सुंदर अशा कोरलई किल्ल्यावर. माझ्या मागे दिसतोय एक lighthouse, तिथं पण आपण जाणार आहोत. आणि हा आहे कोरलई किल्ला, छोटासा पण सुंदर असा किल्ला. सुरुवातीला आपण lighthouse आपण बघूया. लाईट हाऊसची फी इथं 20 रुपये यांनी दिलेली आहे आणि कॅमेरा अलाउड नाही. बघूया आपल्याला जमेल तसं आपण फोटोग्राफी करूया. आत्तापर्यंत lighthouse बऱ्याच ठिकाणी ऐकलेलं आणि फायनली आज ते बघायला चाललेलो. मनामध्ये एक वेगळीच उत्सुकता होती की हा lighthouse कसा असेल. 20 रुपयाची तिकीट काढून वरती आलो. वरती आल्यानंतर समुद्रकिनारा आणि कोरलई किल्ल्याचं विहंगम असं दृश्य नजरेस पडत होतं. समुद्र सफारी करणाऱ्या जहाजांचा भरोशाचा साथीदार म्हणजे हा lighthouse. कोरलई किल्ला बघण्या अगोदर आपण आलेलो आहोत या लाईट हाऊसवर, सुंदर अशा या लाईट हाऊसवर. किनाऱ्यावरील जमीन, खडक यांची माहिती जहाजांना व्हावी हा याचा मुख्य उद्देश. किनारा कुठे आहे याचा अंदाज येणे, धोका दर्शवणे, एका बंदरातून दुसऱ्या बंदरात जाताना मार्गदर्शक सुरक्षित मार्ग दाखवणे आणि बंदरांची सीमा दाखवण्यासाठी या लाईट हाऊसचा उपयोग होतो. lighthouse आपला बघून झालेला आहे आणि आता आपण चाललेलो आहोत कोरलई या किल्ल्यावर. कोरलई या किल्ल्यावर जाण्यासाठी आपल्याला 10 ते 15 मिनिटं, जास्तीत जास्त 20 ते 25 मिनिटं लागतील. खूप छोटासा किल्ला आहे. lighthouse बघून मी आता कोरलई किल्ल्याकडे निघालो. कोरलई किल्ल्यातूनच लाईट हाऊसकडे जाण्यासाठी आपल्याला रस्ता आहे. काही ठिकाणी या पायऱ्या अशा तुटल्यामुळे या रोपची व्यवस्था केलेली आहे. जास्त काय असं काही डेंजर नाही. काही ठिकाणी या अशा पायऱ्या तुटलेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला मातीतून रस्ता काढत काढतच वरती जायचंय. 5 मिनिटं चढला आणि किल्ला पण आला. आतापर्यंतच्या ट्रेकिंग मधला सर्वात कमी वेळ लागलेला हा कोरलई किल्ला. किल्ल्याच्या आतमध्ये आल्यानंतर आपल्याला उजव्या बाजूला दक्षिणेकडे आणि डाव्या बाजूला उत्तरेकडे फिरता येते. पहिल्यांदा डाव्या बाजूने उत्तरेच्या दिशेने निघालो. त्या बाजूला जास्त किल्ला नाही. उत्तरेच्या बाजूने येणारा रस्ता आणि सुंदर समुद्र किनारा इथे आपल्याला दिसतो. दक्षिणेच्या बाजूला भरपूर असा किल्ला पसरलेला आहे, म्हणून त्या बाजूने निघालो. हा किल्ला टोटल असा निमुळता आहे, त्यामुळे आपल्याला उत्तरेकडून दक्षिणेकडे आपल्याला फिरायला लागतंय. थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला दक्षिणेच्या बाजूचं एक पहिलं बुरुज दिसतं आणि त्याच्यावर एक तोफसुद्धा होती. पहिल्याच बुरुजावर आपण आलोय आणि आपल्याला ह्या बुरुजावरून एक तोफ ठेवलेली दिसते. तिथून आपल्याला रेवदंड्याचा पूल दिसतो. याच ठिकाणी कुंडलिका नदी सुद्धा समुद्राला मिळते. रोहाच्या याच दिशेने कुंडलिका नदी समुद्राला मिळते. इथून आपल्याला JSWचं बंदर आणि समुद्रात मासेमारीसाठी आलेल्या बोटीसुद्धा दिसतात. समोर रेवदंड्याचा किल्ला आणि सुंदर असा निसर्ग खूप भारी वाटतं बघायला. त्या साईडला अलिबागचा किनारा आणि अलिबाग हे सुद्धा दिसतं. दक्षिणेच्या बाजूचा अजून बराच किल्ला बघायचा बाकी होता. दक्षिणेच्या बाजूला हा किल्ला असाच पसरलेला आहे आणि भरपूर अशा गोष्टी आपल्याला याच दक्षिणेच्या बाजूला आपल्याला दिसतील. या दोन्ही बाजूला सगळा समुद्र आहे, पलीकडे आहे कोरलाई हे गाव आणि हा आहे इथून आलेला आहे रस्ता. हे बघू शकताय, या कोरलाई या गावातून आपण असंच या सिमेंटच्या रोडने आलेलो आहोत. तिथं आपली गाडी पार्क केलेली आहे, ती आहे lighthouse. त्या लाईट हाऊसवरून आपण आलेलो आहे या कोरलाई या किल्ल्यावर. फक्त 10 मिनिटं लागतात वरती चढण्यासाठी, जास्त काय टाइम आपल्याला लागत नाही. पण हे जे वातावरण आहे ते खूप सुंदर. दक्षिणेच्या बाजूला आणखीन आपल्याला एक बाले किल्ला दिसतोय आणि या दरवाजातून आणखीन आपण आता वरती जाणार आहोत. बालेकिल्ल्यामधून इथून आपण आत आलोय आणि इथं एक छोटंसं मंदिर दिसतंय आपल्याला. मंदिर दिसतंय, मंदिराच्या समोर एक तुळस पण दिसते आणि समोर जे दिसतंय ते आहे चर्च, ते आपण पण बघूया. सुरुवातीला या बालेकिल्ल्याच्या बुरुजावर आपण जाऊया. बुरुजावर जाऊन आपण बघूया की आपल्याला काय काय बघायला मिळतंय. या किल्ल्याची थोडीशी अवस्था आता बिकट आहे, पण अजूनही हा किल्ला सुस्थितीत आहे. वा, मस्तच. जलदुर्ग असल्यामुळे या किल्ल्याच्या तटबंदी एकदम भक्कम स्थितीत आहेत. आणि इथे दिसते एक आपल्याला तोफ. या तोफेचं काम पण ह्यांनी उत्कृष्टरित्या केलेलं आहे. हे बघा, इथं चाक, हे तोफ, इथं नंबर पण दिलेला आहे, 9 नंबरची तोफ आहे. सुस्थितीत सगळं काही ठेवलेलं आहे. वा, थंडगार हवा, या एवढ्या उन्हामध्ये पण इतकी थंडगार हवा, मस्त वाटतंय.
कोरलाई हा किल्ला पोर्तुगीजांनी बांधला आणि या किल्ल्याचं मुख्य काम होतं फक्त व्यापारावर लक्ष ठेवणे. जे व्यापारी नौका असतात, व्यापारी बोटी असतात, यांच्यावर लक्ष ठेवणे, फक्त या किल्ल्याचं हे काम होतं. खूप सुंदर असा हा किल्ला आहे. पोर्तुगीजांचं बरेच खानाखुणा या किल्ल्यावर आपल्याला बघायला मिळतील, ते आपण पुढे बघणारच आहोत. या बालेकिल्ल्यानंतर तिथे पण आपल्याला एक तोफ दिसते, ते पण आपण बघूया. ती तोफ आहे पश्चिमेच्या दिशेने. अरे वा, इथे एक तोफ आपल्याला बघायला मिळाली आहे. पोर्तुगीजांच्याच भरपूर खानाखुणा असल्या तरी आपल्याला सुंदर आणि नीटनेटकं असं शिवमंदिर आपल्याला दिसतं. ते खूप व्यवस्थित आणि मेंटेन केलेलं आहे. जागोजागी आपल्याला हे असे बुरुज दिसतील. आता ह्या आपण बुरुजावर वरती जाऊन हा किल्ला आणि हा परिसर बघूया. इथं सुद्धा आपल्याला भरपूर अशा तोफा दिसतील. 1, 2, 3, 4 या किल्ल्यावर बऱ्याच अशा तोफा आहेत. भरपूर अशा या तोफा आपल्याला या किल्ल्यावर दिसतील. प्रत्येक बुरुजावर, प्रत्येक ठिकाणी आपल्याला या तोफा आपल्याला दिसल्या आहेत. किल्ल्याच्या बुरुजांवर आपण फिरतोय आणि ह्या दक्षिणेच्या बाजूचा हा निमुळता भाग दिसतोय. इथं सगळे असे भिंती भिंती, सगळे वाडे, सगळी घरं बिरं सगळी पडलेली आपल्याला दिसतील. फक्त दिसतील ती या सुंदर अशा तोफा आणि काही पोर्तुगीज भाषेतील शिलालेख. आता ते शिलालेख आपल्याला बरंच काही आता खाली दिसतंय, ते आपण आता बघणार आहोत. अरे वा, त्याआधी आपल्याला दिसतंय इथं दोन अशी पाण्याची टाकी, ते सुद्धा आपण बघूया. वरून आपण आता खाली आलेलो आहोत आणि इथं आपल्याला दिसतंय हे पाण्याची 1, 2, 3 टाकी आणि आजही हे पाणी वापरात आहे आणि यामध्ये पाणी सुद्धा आहे. आणि इथून आता आपण चाललोय जरा पुढे या निमुळत्या भागातून. इथे आपल्याला पोर्तुगीज भाषेतील एक शिलालेख दिसतोय. हा जो आहे तो पोर्तुगीज भाषेतील शिलालेख. तिथं आपल्याला पोर्तुगीजांचं राजचिन्हही दिसतंय, ते बघू शकताय.
या शिलालेखावर हे पोर्तुगीजांचं राजचिन्ह खूप स्पष्टपणे दिसतं. खरंच पोर्तुगीज भाषेतील शिलालेख हेच या किल्ल्याचं मुख्य आकर्षण आहे.
हा एक आपल्याला खूप मोठा असा हा शिलालेख दिसतोय आणि इथं आपल्याला 1646 हे साल पण आपल्याला ठळक अक्षरात दिसतंय.
आपण आहोत आता या महत्त्वाच्या भागावर आणि इथून आपल्याला हे पोर्तुगीजांचे शिलालेख दिसतील. माझ्यासमोर एक मोठा असा शिलालेख आहे, माझ्या मागं आहे, समोर आहे आणि
हा पण आपल्याला हा मोठासा शिलालेख दिसेल आणि समोर दिसेल हे चर्च. इथून एक आपल्याला एक वाट आलेली दिसेल.
दक्षिणेच्या बाजूने आला तर आपल्याला इथून पण एक दगडी पायवाटेने एक वाट आपल्याला दिसेल. बघू शकता हे पडक्या अवस्थेत असलेलं हे चर्च. अजून हे जे बांधकाम आहे, जे दगडी बांधकाम आहे ते चांगल्या अवस्थेत आहे, सुस्थितीत आहे. त्यामुळे अजून इथं खूप म्हणजे चांगलं वाटतं हे बघण्यासाठी. आतमध्ये आपल्याला जास्त काही जरी बघायला नाही भेटले तरी एक बांधकाम शैलीचा उत्तम नमुना म्हणजे हा चर्च आपल्याला दिसेल. कारण हे जे चर्चची जी कमान आहे, गोल जी कमान आहे, खूप अशी एक वेगळ्या विशिष्ट अशा आकाराची आणि विशिष्ट रचनेची आहे. खूप सुंदर अशी ही रचना आपल्याला इथं बघायला मिळेल. जवळपास आपण किल्ला फिरत फिरत या निमुळत्या दिशेने वरती दक्षिणेच्या बाजूने शेवटच्या टप्प्यावर आलो आहोत आणि जागोजागी आपल्याला या पोर्तुगीजांच्या खानाखुणा खूप दिसतील. पोर्तुगीजांचे शिलालेख, हे शिलालेख आपल्याला जरी समजत नसतील तरी हे बघायला खूप असे वेगळे आणि खूप भारी वाटतात. आता इथं एक मला वरती एक शिलालेख दिसतोय, एक वेगळं चिन्ह.
आपण आलेलो आहोत या दिशेने आणि हा असाच गड फिरत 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 आलेलो आहोत या दक्षिणेच्या निमुळत्या दिशेने. आता थोडासाच किल्ला बाकी आहे आपला.
किल्ला जरी छोटासा वाटत असला तरी या निमुळता आकार खूप भला मोठा आहे. जवळपास आपल्याला पाऊण तास ते 1 तास व्यवस्थित किल्ला बघण्यासाठी लागतो. येस, फायनली आलेलो आहोत आपण या किल्ल्याच्या निमुळत्या अशा या दक्षिणेच्या टोकावर. वाह, काय दिसतोय इथून नजारा, जबरदस्तच. संध्याकाळच्या वेळेस तर इथून एक नंबर. संध्याकाळी हा गड बंद असल्यामुळे जास्त संध्याकाळी आपल्याला माहिती नाही की किती वेळ आपल्याला या गडावर थांबता येईल, त्यामुळे मी आलोय सकाळचं, पण संध्याकाळी नक्की ट्राय करेन. तुम्हाला अजून हा नजारा दाखवायचा आहे, काय आहे तो नजारा. कोरलई एक गाव दिसतंय आपल्याला. सुंदर असं हे बोटी वगैरे ज्यांची तयारी चालली आहे मासेमारी पकडण्यासाठी, त्या बोटी आपल्याला दिसतील. ह्या सुद्धा बाजूला आपल्याला निळाशार असा समुद्र दिसेल आणि तिकडे दिसेल आपल्याला काशीद बीचकडे जाणारा रोड. सुंदर असा हा डोंगर पण दिसतील आणि तिकडे आहे आपला रोहा, JSW आणि रोहा. तर हा बघा व्ह्यू. फायनली हा गड सगळा फिरून झालेला आहे. पोर्तुगीजांच्या खानाखुणा असलेल्या या गडावर फिरायला खूप मजा आली. हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.